ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बीडीएस परीक्षेत नागावच्या अनन्याला गोल्ड मेडल तर स्वराज्य व समर्थला ब्रॉन्झ मेडल. कौतुक विद्यालय शिरोली पुलाची येथील विद्यार्थिनी कुमारी अनन्या अविनाश कामत हिने B D S brain development scholarship इयत्ता दुसरीमध्ये शंभरपैकी सत्त्याण्णव गुण मिळवून केंद्रात पहिला, राज्यात चौथा तसेच देशात ब्याण्णवा नंबर प्राप्त केला आहे.
दरम्यान ज्ञानगंगा विद्यालय नागावची इयत्ता दुसरीचे विद्यार्थी कुमार स्वराज्य विद्याधर कांबळे व समर्थ संतोष कांबळे यांनी B D S brain development scholarship परीक्षेत ब्रॉन्झ पदक प्राप्त केलं. त्यांना या परीक्षेत अनुक्रमे शंभरपैकी शहाऐंशी व पंच्याऐंशी गुण प्राप्त झाले आहेत. स्वराज्य व समर्थच्या या यशात त्यांना विशेष मार्गदर्शन सौ अश्विनी आकिवाटे यांचे मिळाले. याचबरोबर संस्थेचे ट्रस्टी सुधीर उर्फ बंटी पाटील, वर्ग शिक्षिका सौ सुषमा टपाले, मुख्याध्यापिका वंदना पाटील तसेच इतर शिक्षकवृंद यांचे मार्गदर्शन मिळालं. तसेच अनन्याच्या यशामध्ये तिला तिची शाळा कौतुक विद्यालय वर्ग शिक्षिका गायकवाड मॅडम, पाटील मॅडम यांचं मार्गदर्शन लाभलं. नागावच्या या तीनही विद्यार्थ्यांच्या दमदार कामगिरीबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, नागाव.